ओयो हॉटेल कित्येक कपल्सची पहिली पसंती, किंबहुना कपलसाठीच हॉटेल म्हणून ओयो फेमस आहे. अशाच एका ओयो हॉटेलमध्ये एक कपल गेलं. या कपलला ओयो हॉटेलमध्ये जायचं जणू व्यसनच लागलं होतं. ते सतत ओयो हॉटेलमध्ये जायचे, पण ते तिथं का जायचे याचं कारण समजताच सगळ्यांना धक्का बसला. पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. आंध्र प्रदेशमधील ही घटना आहे. आंध्र प्रदेशच्या नेल्लोर जिल्ह्यातील कावली येथील पंचवीस वर्षाचा देवेंदुला राजू आणि अठरा वर्षाची संजना मांजा एकमेकांना भेटल्यानंतर काही दिवसातच हे जोडपं प्रेमात पडलं. नंतर हे कपल ओयो रूममध्ये जाऊ लागले. जे त्यांना खुलेआम करता येत नव्हतं ते इथं जाऊन करत होते. यासाठी ते नेहमी ओयो रूममध्ये जायचे. जे करायला बंदी होती तेच ते करत होते. याची माहिती पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच या प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलं. शुक्रवारी रात्री एस टी एफच्या पथकानं पाहणी करून छापा टाकला. दोघांनाही पोलिसांनी अटक केली. त्यांची चौकशी सुरू केली. या कपलनं भेटल्यानंतर पैसे कमावण्याचा प्लॅन भर बनवला. भरपूर पैसे कमावण्याच्या आणि ऐशोआरामी जीवन जगण्याच्या प्लॅननं गांजाचा व्यवसाय सुरू केलाय. पोलिसांपासून वाचण्यासाठी चोरांची ही जोडी ओयोच्या खोलीत राहायची. ओयो रूम भाड्यानं घेऊन गांजा विकायला सुरुवात केली. दोघंही कोंडापूर येथील ओयो रूममध्ये राहून अनेक दिवसांपासून गांजाचा व्यवसाय करत होते. हे दोघंही वेगवेगळ्या ठिकाणाहून गांजा आणायचे आणि ओयोच्या खोलीतून गांजा विकायचे असं सांगण्यात येतंय.